नमस्कार. कोल्हापूर महापालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये कोल्हापूरमध्ये महायुतीच्या माध्यमातून प्रशासकांचा जो काय कारभार आहे, डायरेक्ट कंट्रोल निवडणुका न झाल्यामुळं महायुती सरकारचा आहे. विद्यमान मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, यांचा डायरेक्ट अधिकार त्याच्यावर आहे. आणि म्हणून आम्ही हा पंचनामा या ठिकाणी प्रकाशित करत आहोत. या महापालिकेचा कारभाराचा हा पंचनामा आहे. रस्त्याच्या संदर्भातला असेल, ड्रेनेजच्या संदर्भातला असेल, कोल्हापुरातल्या असुविधा असतील, या सगळ्याला जबाबदार कोण आहे तर महायुतीचं सरकार आहे. कारण की ज्यावेळी पालकमंत्री म्हणतात की आता डायरेक्ट आमचा कंट्रोल आहे महापालिकेवर, ज्यावेळी सत्तेतले आमदार म्हणतात की आमचा डायरेक्ट कंट्रोल आहे, मग आता जबाबदारीसुद्धा त्यांनी घ्यावी की हा आम्ही लोकांच्या पुढं मांडतोय की आज जी कोल्हापूरची वाताहत आहे, कोल्हापूरची अवस्था आहे, त्याला जबाबदार कोण असेल तर हे विद्यमान महायुतीचं सरकार या ठिकाणी जबाबदार आहे आणि त्याचं उत्तर त्यांनी देणं या ठिकाणी अपेक्षित आहे. कारण की मी म्हटलं तसं शंभर कोटीचे रस्ते आले, ते काय झाले या बातम्या तुमच्याच आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. सगळ्या ज्या बातम्या इथं आलेल्या आहेत त्या तुम्ही माध्यमांनी दिलेल्या आहेत की माध्यमांनी प्रत्येक विषयावर ज्या बातम्या दिलेल्या आहेत त्याच आम्ही लोकांच्या समोर मांडतोय, सत्य लोकांच्या समोर मांडतोय की खड्ड्यांचे रस्ते दोन कोटी दोन महिन्यात दोन कोटींचा खड्डा, शंभर कोटीतला एकही रस्ता पूर्ण नाही, गाड्यांचा खुळखुळा, मनके होतात ढिल्ले, उपमुख्यमंत्री आले की रात्रीत रस्ते केले जातात, मग अधिकार हा कुणाचा आहे म्हणजे महायुतीचाच आहे. मग उपमुख्यमंत्री येतात त्या दिवशी रात्रीत रस्ते होतात, याचा अर्थ काय, सत्ता महायुतीची या ठिकाणी. प्रदूषणाचा विषय असेल, थेट पाईपलाईन आली पण नियोजन ढासाळले. म्हणजे आज वर्तमानपत्राच्या बातम्या आम्ही देतोय की माध्यमाने देखील कबूल केलेलं आहे की थेट पाईपलाईनचं पाणी आलेलं आहे, परंतु नियोजन ढास ढासाळलेलं आहे. आणि म्हणून हे सगळे मुद्दे, भ्रष्टाचार, महापालिकेत टक्केवारीतून बिल मंजुरीची स्मार्ट स्कीम ही बातमी आपली.
स्मार्ट स्कीम हे आम्ही वर्तमानपत्रामध्ये आलेल्या बातम्या, सांडपाण्याची समस्या उग्र, नागरिक त्रस्त, ड्रेनेजचा भ्रष्टाचार असेल, निधी अडतीस कोटी तरी प्रदूषणात भर, पंचगंगेत सांडपाणी, आकाशात धूर, ह्या सगळ्या झूम प्रकल्पाचा विषय असेल, पार्किंगचा विषय असेल, वाहतुकीचा वाहतूक कोंडीचा विषय असेल, ड्रग्ज, मारामारी, खून, कायदा व सुव्यवस्था या कोल्हापूर शहरातली बिघडलेली आहे, याला जबाबदार महायु महायुती आहे. केशवराव महा भोसले नाट्यगृह हे ज्या प्लॅनप्रमाणे तयार केलं ते सुद्धा हे बांधू शकले नाही. म्हणजे मी व्हिजिट त्या ठिकाणी केली नाही, परत ते म्हणले असते विरोधक आमच्या कामावर टीका करतात, परंतु तिथला जो काही रिपोर्ट आला, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि तिथली कमिटी ज्यावेळी गेली त्यावेळी जे ठरलं होतं त्याच्यापेक्षा वेगळं तिथं झालेलं आपल्याला अनुभवाला त्या ठिकाणी आलेलं आहे. मैदान आणि बगीचाची परिस्थिती आणि अंबाबाई मंदिरच्या परिसरामध्ये आज लाखो पर्यटक येतात, तिथली दुरावस्था, हा सगळा महायुतीचा कारभाराचा पंचनामा आज आम्ही जनतेसमोर या ठिकाणी मांडत आहोत.